राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व शिरूर आंबेगावचे भाग्यविधाते तथा राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी विरोधकांवर घणाघात व शिरूर आंबेगावमध्ये केलेल्या विकास कामांची पावती देत मंचर येथील भव्य मेळाव्यात ह- उपस्थित हजारो नागरिकांची मने जिंकली. यावेळी शिरूर लोकसभा मतदारसंघ rashtrawadi congres आपल्या गटाकडेच राहील असा ठाम विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केला. या मेळाव्यासाठी शिरूरच्या बेट भागातील अजितदादा पवार गटातील जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार राजेंद्र पोपटराव गावडे यांनी आपल्या हजारो समर्थकांसह व हजारो गाड्यांच्या ताफ्यांसह या मेळाव्यास उपस्थिती लावत पक्षातर्फे जिल्हा परिषदेसाठी आपणच प्रबल दावेदार असल्याचे राजेंद्र गावडे यांनी दाखवून दिले.
पवार साहेब आज मंचरमध्ये येत आहेत. या शिरूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता आज उत्स्फूर्तपणे मंचरकडे निघालेली आहे. आमच्या शिरूर तालुक्यातील टाकळ्याजी जिल्हा परिषद गटातील जवळपास एक हजार गाड्या सर्व युवक, ज्येष्ठ महिला भगिनी आमच्या नामदार अजितदादा पवार साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी निघालेल्या आहेत. खरं तर वळसे पाटील साहेब असतील, अजितदादा असतील, ही दोन्ही कर्तृत्ववान माणसं या राज्याला लाभलेली आहेत की त्यांच्या दिवस अजितदादांचा सकाळी सहा वाजल्यापासून कामाच्या रूपाने सुरुवात होतो तर रात्री दहा वाजेपर्यंत जनतेच्या कामामध्ये व्यस्त असतात. असा कर्तव्यदक्ष नेता आणि खऱ्या अर्थानं या शिरूर आंबेगाव मतदारसंघाला एक कर्तृत्व असा पुरुष लाभलेले नामदार वळसे पाटील साहेब हे दोन्ही माणसं आज येत असल्यामुळे मोठ्या उत्स्फूर्तपणे लाखोंच्या संख्येनं जनता आज मंचरमध्ये जमा होत आहेत आणि निश्चितपणानं वळसे पाटील साहेबांच्या कार्याच्या मागं ही मतदारसंघातील जनता उभी आहे हे या जमा झालेल्या लोकांहून कळतं. तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक गावागावात चौका चौकात ट्रॅफिक जाम झालेली आहे. इतकी उत्स्फूर्तपणे जनता आज मंचरकडेपणे निघालेली आहे. धन्यवाद.
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आज मंचरमध्ये येत आहेत. त्यांची फार मोठी विराट सभा मंचरमध्ये आयोजित केलेली आहे आणि शिरूर तालुक्यातल्या बीड भागाचे जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार असलेले या गटाचे राजेंद्र गावडे यांच्या माध्यमातून आज शिरूरच्या बेट विभागातून जवळपास एक हजार गाड्या या भागात आलेल्या आहेत. ज्यांना म्हणता येईल वळसे पाटील आणि अजितदादा पवार यांचे समर्थक म्हणता येतील. जामसगावचे सरपंच आहेत दत्ता जोरी माझ्याबरोबर. काय त्यांचे विचार आहेत, काय या आजच्या सभेबद्दल म्हणतायत पाहूयात.
आज आपल्या शिरूर आंबेगाव मतदारसंघामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि आपल्या शिरूर आंबेगावचे भाग्यविधाते आपले मंत्री सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांची जाहीर सभा आणि शेतकरी मेळावा मंचर या ठिकाणी आज संध्याकाळी पाच वाजता होत आहे. त्यानिमित्ताने आज शिरूर आंबेगावमधून प्रचंड प्रमाणात ल जनता त्यांच्यावर प्रेम करण्यासाठी आज येत आहे. खऱ्या अर्थाने आमच्या टाकळे हाजी गटातून बेट भागातून ना आमचे नेते राजेंद्रदा गावडे यांना पाठबळ देण्यासाठी आमच्या बेट भागातून सुमारे एक हजार गाड्यांचा ताफा सकाळी बारा वाजल्यापासून बेट भागातून निघाला आहे. तो आता निरगुडसर या ठिकाणी थोडा प चहा पाण्यासाठी थांबलेला आहे. तर उत्स्फूर्तपणे लोकांनी नामदार वळसे पाटील साहेब असतील, अजितदादांना प्रेम करण्यासाठी भरपूर लोक आज सकाळपासूनच या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतो, अजितदादांबरोबर काम करत असताना अजितदादांचा कामाचा आढावा, अजितदादांच्या असलेली कामाची गती आणि बेट भा आमच्या शिरूर आंबेगाव झालेला या गेल्या सहा महिन्यात भेटलेला जवळजवळ साडेपाचशे कोटीपेक्षा जास्त कामांचा वेगवान आढावा, त्यामुळे लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सभेला दिला आहे. धन्यवाद.
माजी आमदार पोपटराव गावडे यांची भक्कम व प्रदीर्घ राजकीय कारकीर्द व जुने जाणते व तरुणांचा राजेंद्र गावडे यांना मिळणारा मोठा पाठिंबा व गावडे यांचा दांडगा व वाढता जनसंपर्क, कामाचा सपाटा पाहता टाकळी हाजी कवठे गटात आगामी लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत गावडे यांचा दबदबा राहण्याची शक्यता जाणकार व आबालवृद्ध तरुणांमधून व्यक्त होत आहे. सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.